bhiwandi तालुक्यातील शेतकरी संकटात, करप खोडकिडा रोगानंतर महाभयानक अशा तुडतुडा रोगाची लागण. पीक विमा कंपन्या तक्रार नोंद करण्यास असमर्थ. bhiwandi तालुक्यातील शेतकरी दुपार संकटात सापडला असून आधीच अतिवृष्टी, त्यात खोडकिडा तसेच कड्या कडपा या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात भात शेतीवर झाला होता. तो आटोक्यात यायच्या अगोदरच महाभयान अशा तुडतुडा रोगाची शेकडो हेक्टर भात शेतीवर प्रादुर्भाव झाला असल्याचे निदर्शनात आले आहे. सदर मावा तुडतुडा हा रोग अतिशय भयानक असून एक दोन दिवसातच हा रोग पूर्ण शेत नष्ट करत असल्यामुळे शेतकरी हताश झाला आहे. त्यातच कमी की काय शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असताना सुद्धा पीक विमा कंपनींना फोन केला असता सदर कंपन्यांकडून तक्रार नोंद करण्यास नकार दिला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत स्थानिक प्रशासन कोणत्याही प्रकारचा लक्ष देत नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी शिवाजी राऊत यांनी स्वतः विमा कंपनीच्या एक चार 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 सात या टोल फ्री क्रमांकावर फोन केला असता त्यांनी धक्कादायक उत्तर दिले आहे. शासन व प्रशासन हे शेतकऱ्यांचे बाबत उदासीन असल्याचे यावरून दिसत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
सूचना साधण्यासाठी एक दाबा. इतर चौकशीसाठी दोन दाबा. महाराष्ट्र सरकारकडून प्राप्त झालेल्या नोटिफिकेशननुसार प्रधानमंत्री शेती विमा योजनेत दोन हजार पंचवीसच्या वर्षासाठी कोणत्याही प्रकारच्या व्यक्तिगत स्थानीय आपत्तीसाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे अशा माहितीला विमा कंपनी अयोग्य ठरवेल आणि दाव्याचा क्लेम मिळणार नाही. त्यामुळे कृपया व्यक्तिगत स्थानीय आपत्ती संबंधित माहिती प्रदान करू नका.